कन्या राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील होणाऱ्या मार्च महिन्यातील ग्रहांच्या राशी परिवर्तनाविषयी माहिती घेणार आहोत. मार्च महिन्यामध्ये जे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील आणि ह्या ग्रह परिवर्तनामुळे कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची आज आपण माहिती घेत आहोत. महत्त्वपूर्ण सूचना मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओला जास्तीत जास्त. तसंच आमचे व्हिडिओ आपल्यासाठी मार्गदर्शक कशा प्रकारे ठरत आहे हे आपण कमेंट्सच्या माध्यमानं कळवू शकतात. आणि कोणाला काही शंका असेल ज्योतिषाविषयी, कुंडलीविषयी मार्गदर्शन हवं असेल तर खाली स्क्रीनवरती नंबर आहे, त्यावरती संपर्क करून आपण माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करू शकतात. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. सात मार्च या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये येईल. सात मार्च या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये येईल. पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. पंचवीस मार्च या दिवशी बुध ग्रह मेष राशीत येईल आणि एकतीस मार्च या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये येईल. प्रथम स्थान, ज्याला आपण लग्नभाव म्हणतो, या स्थानाचा मालक बुध ग्रह हा सप्तमातनं अष्टमात जाणार आहे. मग ज्यावेळेला लग्नेश सप्तमामध्ये असतो त्यावेळेला मनासारखा जोडीदार मिळण्याचे योग, मनासारखा पती मिळण्याचे योग, मनासारखी पत्नी मिळण्याचा योग या मार्च महिन्यामध्ये कन्या राशीच्या जातकांसाठी आलेला आहे. तसंच बरेच दिवस झाले माझ्या मनासारखा व्यापारामध्ये मला कोणीतरी पार्टनर मिळायला पाहिजे होता. म्हणजे काय, व्यवसायामध्ये कोणाची तरी मला मदत पाहिजे होती, आर्थिक किंवा सहकार्याची. व्यापार चांगला होता पण मध्यंतरी काही अडचणी आल्या म्हणून आता मला कोणीतरी यामध्ये पार्टनर मिळणं गरजेचं होतं. तो चांगला मिळण्याचा योग या मार्च महिन्यात आलेला आहे आणि कामामध्ये एक चांगल्या प्रकारची बदल तुम्हाला या मार्च महिन्यामध्ये जाणवतील आणि अनुभवाला येतील. द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान म्हणतो, या धनस्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा षष्ठात गेला आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी हा महिना आपला
और सर बाईस तारीख को जो कि भव्य राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा है, इस बारे में आप
रामाय रामचंद्राय, यानी कि धर्म की प्रतिष्ठापना करने वाले एक वचनी और धर्म के कारण अपने परिवार का भी विचार न करने वाले, रघुकुल की रीत न्यारी, प्राण जाए पर वचन न जाए खाली। सब पूरे सृष्टि को आनंद इस तरह का हो रहा है कि माननीय पंतप्रधान जी नरेंद्र जी मोदी, इनके आध्यात्मिक विचारों के कारण जो आज पाँच सौ साल से प्रलंबित विषय था, उस।
पैसा डॉक्टरकडे जाणार आहे एवढं नक्की, खर्च खूप होणार आहे, डॉक्टरी इलाज आपल्याला वेळच्या वेळी घ्यावे लागणार आहेत. मग आपल्याला असं वाटेल का करू, मग शरीराला त्रास होण्यापेक्षा ते केलेलं कधीही चांगलं. कुठलाही आजार मोठा होण्याच्या आत आपण त्यामध्ये योग्य असं मार्गदर्शन, सल्ला, मग तो आयुर्वेदिक असेल, होमिओपॅथी असेल, ॲलोपॅथी असेल, जे असेल ते, धार्मिकही काही आपल्याला सेवा साधना करता येत असेल तर आपण ती जर केली तर त्यामधनं आपल्याला खूप चांगले लाभ पाहायला मिळू शकतात. <clears throat> बऱ्याच वेळेला इथे शुक्राची राशी येते, तुळा राशी. शुक्रग्रह हा नाजूक अवयवांचे किंवा त्या संदर्भातल्या आजारांचे सा अतिशय गूढ असे विषय सांगणारा ग्रह आहे. म्हणून मग एखादा काय असतं, गुपित आजार असतो, मग माणूस किंवा स्त्री एखादी म्हणते मी कसा सांगू, कसा व्यक्त करू. बऱ्याच वेळेला बऱ्याच स्त्रियांच्या बाबतीत अशा अनेक गोष्टी ऐकायला मिळतात की त्यांना स्तनामध्ये गाठ होणं, मग ब्रेस्ट कॅन्सरच्या संदर्भामध्ये काही गोष्टी असतात, किंवा मग बऱ्याच लोकांना काही आंतर आजार असतात, मग शीघ्रपतनाच्या संदर्भात असेल किंवा अतिशय गोप्य आजार असेल, मासिक पाळीतले विकार असेल, स्त्रिया ते दाखवत नाही. मग दाखवलं नाही म्हणजे काय होतं, तो आजार मोठा होतो. मग आपण काय केलं पाहिजे अशा वेळेला? छोटंसं काही दिसतंय ना, गाठ लागते आपल्याला थोडीशी, तर आपण चांगल्या डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. अशा बरेच केसेस अशा झालेल्या आहेत की ज्या मेडिकल फील्डमध्ये आहेत, परंतु त्या विषयाकडे दुर्लक्ष केलं आणि मोठ्या त्रासाला ते लोक सामोरे गेले. मग आपल्याला असं होऊ द्यायचं नाही आहे ना, मग थोडं बहुत मला काही आजार आहे, ठीक आहे, मी घरात नाही सांगू शकत पण पतींना सांगू शकते. हां ठीक आहे, मी घरात करता माणूस आहे, कोणाला सांगू शकत नाही, पण स्वतः दवाखान्यात जाऊ शकतात ना तुम्ही. मग असं जर आपण केलं तर आजाराला आपण थांबवू शकतो आणि मोठं संकट आपण नक्की टाळू शकतो. याचबरोबर आपल्यासाठी तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिणं ह्या महिन्यासाठी अतिशय लाभदायक आणि योगदायक असणार. याचं कारण काय, तर आपलं शरीर हे शुद्ध राहणार आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे आपल्याला. तृतीय स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे, तर या स्थानाचा स्वामी मंगळदेवता हा षष्ठ स्थानात गेलेला आहे. मग आता कन्या राशीच्या लोकांसाठी अजून एक त्रास आहे, तो म्हणजे काय, बहीण भावाला जरी शारीरिक त्रास झाला तर त्यासाठी तुमचे पैसे खर्च होणार आहे, तुम्हाला त्यांना दवाखान्यात न्यावं लागणार आहे. <clears throat> हाडाचे विकार असेल किंवा एखादी जखम असेल त्याचा त्यांना काही त्रास होत असेल, शुगरचे पेशंट असेल तर त्यांनी तर मी सांगेल मुळात अंगावर काढू नये. बहीण भावाला, आजूबाजूच्या लोकांना मदत करण्याचा हा महिना आहे. चतुर्थ स्थानामध्ये धनुराशी आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा अष्टमी स्थानामध्ये स्थित झालेला आहे. तुम्ही म्हणाल गुरुजी तुम्ही माझ्या मागे काही रेलचेल लावली का कुंभ राशीच्या लोकांमागे, एवढं सगळं सांगताय. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, जे ग्रह सांगतायत तेच मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतो. एखाद्याच्या बाबतीत असं घडणार पण नाही. मग एखादा म्हणेल गुरुजी का हो तुम्ही सांगितलं होतं काही झालं नाही, तो तुझ्या प्रारब्धाचा आणि सत्कर्माचा भाग आहे, तो केलेल्या गोष्टींचा, पण त्याची तीव्रता कमी करता येते, त्रास संपवता येत नाही. <clears throat> म्हणून या महिन्यात तुम्हाला स्वतःची काळजी घ्यायची आहे, परिवाराची घ्यायची आहे, बहीण भावांची घ्यायची, आई वडिलांची सुद्धा घ्यायची आहे. या महिन्यामध्ये कुठलाही मोठा आर्थिक व्यवहार तुम्ही टाळावा. पंचमस्थानामध्ये संततीचा विचार केला जातो, शिक्षणाचा. या स्थानाचा स्वामी शनिदेवता षष्ठामध्ये गेलेला आहे. शिक्षणासाठी मुलं दूर जाणार आहे, नोकरीची चांगली बातमी तुम्हाला ऐकायला मिळेल किंवा कन्या राशीच्या लोकांना या महिन्यात चांगली नोकरी मिळू शकते, बढती मिळू शकते. इथे या स्थानामध्ये शुक्र मंगळ आल्यामुळे संततीसाठी चान्स तुम्ही घेऊ शकता. किंवा बरेच लोक अनेक दवा डॉक्टर करून झाले, त्यामध्ये त्यांना यश मिळालं नाही. मग ते यश का मिळत नव्हतं तर योग्य उपचार आणि योग्य निदान आपल्याला झालेलं नव्हतं म्हणून. पण कन्या राशीच्या लोकांसाठी या महिन्यामध्ये दैवी बाधाही फलदायी ठरणार आहे आणि दवाखान्याचे केलेले उपायसुद्धा लाभदायक ठरणार आहेत आणि त्यामध्ये त्यांना आनंदाची ही एवढी एक बातमी ह्या मार्च महिन्यामध्ये मिळू शकते. षष्ठ स्थानामध्ये शनी महाराज आहे, विपरीत राजयोगात आहे. शत्रू मित्र बनतात, मित्रांकडनं सहकार्य मिळतं, मामाकडनं सहकार्याची भूमिका असते, मावशीकडनं सहकार्याची भूमिका असते. नोकरीमध्ये आपलं पगार वाढतो, आपल्याला चांगल्या ठिकाणी म्हणजे आपलं स्किल बघून परदेशात जाण्याची संधी दिली जाते किंवा आपल्याला हेड मॅनेजर बनवलं जातं, मुख्य अशी जबाबदारी दिली जाते. याचा आनंद कन्या राशीच्या लोकांना असणार आहे. स्ट्रेस असेल कामाचा, परिवाराच्या लोकांचा, पण यात तुम्हाला परिपूर्णतम अशी जबाबदारी पार पाडत आपल्या कार्याला न्याय द्यायचा ही गोष्ट आपण विसरायची नाही. या कालावधीमध्ये जर शक्य झालं जसा वेळ मिळेल सकाळी आपण अर्घ्य देतो सूर्यनारायणाला. सकाळी सहा साडेसहा वाजेच्या वेळेला आपल्या हातामध्ये पाणी घ्यावं, त्यामध्ये एक लाल रंगाचं फूल टाकावं आणि ओम सूर्याय नमः असा मंत्र म्हणून आपण अर्घ्य द्यावं, नमस्कार करावा आणि शक्य झालं तर सूर्यनमस्कारही आपण काढावेत. सप्तम स्थानामध्ये सूर्य अधिक राहू असा सूर्य युती दोष इथे होतो सूर्याचा आणि राहूचा. आणि सूर्य हा ग्रह या मीन राशीमध्ये चौदा मार्चला येतो आहे. त्यामुळं चांगली पत्नी किंवा चांगला पती आपल्याला इथे मिळण्याचा योग आहे. या महिन्यामध्ये विवाह निश्चित होण्याचा योग आहे. विवाह निश्चितीबरोबरच बुधादित्योग म्हणजे तो गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये आहे, सरकारी नोकरीमध्ये आहे, सरकारी नोकरीत चांगल्या पदावरती आहे, पत्नी पण आपली चांगल्या पदावरती आहे किंवा मुलगा जो आहे तो गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टदार आहे, त्याला मंत्रालयातले कामं मिळतात किंवा त्याला पी डब्ल्यू डीमध्ये चांगला अधिकारपद मिळाल्यामुळे त्याच्यामध्येही चांगला यश त्याला मिळत आहे. यांसारख्या गोष्टींचा लाभ कन्या राशीच्या लोकांना होताना दिसतोय. सप्तम स्थानामध्ये बुध आणि गुरु हे दोन ग्रह आहेत. बुध ग्रह हे अगदी पंचवीस तारखेनंतर, पंचवीस मार्च नंतर ह्या मेष राशीत येतील आणि या स्थानाचा स्वामी मंगळदेवता षष्ठात गेल्या कारणानं विपरीत राजयोग होतोय. त्यामुळे आपल्याला अति घाईमध्ये केलेलं काम हे त्रासदायक ठरणार आहे. म्हणून काय करा, शांततेत विचार करून करा. विशेष करून जमीन खरेदीच्या विक्रीच्या बाबतीत पूर्वी काही घेतलेली जमीन होती त्याच्यात थोडे पैसे वाढवून मिळतील ना, म्हणून मग आपण काय करा, व्यवहार करत असताना काही दोन तीन लोकांना अजून भेटा. एकच व्यक्ती आहे त्याच्याबरोबरच व्यवहार झाला पाहिजे, मग तुम्ही फसाल आणि अटकून जाल. असं जर होऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला शांततेत निर्णय घ्यावा लागेल. भाग्यस्थानामध्ये वृषभ राशी आहे, स्वामी शुक्र देवता हा षष्ठ स्थानामध्ये गेलेला आहे. भाग्येश षष्ठामध्ये जातो म्हणजे अचानक पूर्वी दिलेली परीक्षा माहिती नव्हतं, त्याचा रिझल्ट येणं बाकी होतं. विशेष करून चित्रपटामध्ये दिलेली एखादी मुलाखत असेल, पार्लरसाठी बघितलेला एखादा गाळा असेल किंवा ब्युटिशियन्स कोर्समध्ये आपल्याला एखादी चांगली मोठी नोकरी मिळणार होती किंवा एखाद्या कंपनीमध्ये कॉस्मेटिकच्या ज्या बनवण्याच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जर आपण काही शिक्षण घेतलेलं होतं त्यामध्ये आपल्याला नोकरी लागू शकते. बऱ्याच मुलांना मोठ्या मुंबईसारख्या ठिकाणी किंवा बाहेरच्या परदेशात सारख्या ठिकाणी पार्लरच्या संदर्भामध्ये किंवा मसाज सेंटरच्या संदर्भामध्ये किंवा मग अनेक काही नवनवीन गोष्टी करायच्या होत्या, त्यामध्ये शिक्षण घेतलेलं होतं, मला ह्याच ठिकाणी काम करायचं होतं, तिथे तुम्हाला बोलवलं जाईल.
गाण्याच्या संदर्भामध्ये तुमचा अल्बम रिलीज होऊ शकतो. स्वतःचं दुकान स्वतः स्वतः निर्माण करू शकतो, अस्तित्व निर्माण करण्याचा योग आलेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. दशमामध्ये मिथुन राशी आहे आणि दशमेश हा सप्तमातनं अष्टमात जातोय, त्यामुळं आपला जो लाईफ पार्टनर आहे तो नोकरीवाला तर मिळणारच आहे. फक्त या लोकांनी पंचवीस तारखेच्या नंतर कुठलाही व्यापार उद्योगधंदा करू नये, <clears throat> नोकरीसाठी पैसे भरू नये आपल्या पार्टनरसाठी पंचवीस तारखेच्या नंतर. अभ्यासावरती यश मिळालं तर आपल्याला उत्तम आहे. पण हा दशमेश ज्यावेळेला अष्टमामध्ये जाईल ना मित्रांनो, तर तो एक अचानक मोठं पद तुम्हाला तो देईल. म्हणजे काय, पूर्वी अडलेलं काम तुम्हाला तो देऊन टाकेल. म्हणजे बुवा एखादी जमीन होती, त्याच्यात मार्गच निघत नव्हता, अनेक दिवस कोर्ट केस कचेरी चालली, ती कोणीतरी डेव्हलपमेंटला घेईल, त्याच्यातनं धनलाभ होईल. हा एक योग तुमच्यासाठी उत्तम येणार आहे. किंवा मग एखाद्या शेअर मार्केटमध्ये तुम्ही पैसे गुंतवले आहेत, त्याच्यामध्ये दामदुप्पट लाभ होऊ शकतो. याचबरोबर एखाद्या तुम्ही प्रोडक्ट निघताय, त्या प्रोडक्टमध्ये आधी काही पैसे इन्व्हेस्ट केले आहेत, ते बाहेर आल्यावरती एक ह्या मार्च महिन्यामध्ये चांगला फायदा फायदा करून देईल तुम्हाला. कुठल्या एखाद्या क्लबची मेंबरशिप मिळू शकते किंवा स्वतः ते काढू शकतात, अनेक लोकांना मेंबरशिप देऊ शकतात, त्यामध्येही चांगलं यश आहे. त्याच पद्धतीनं एकादश स्थान इथे कर्क राशी आहे, लाभ सर्वांकडनं होणार आहे. द्वादश स्थानामध्ये सिंह राशी आहे, स्वामी सूर्यदेवता हे चौदा मार्च या दिवशी सप्तम स्थानामध्ये आलेले आहेत. पत्नीला घेऊन परदेशात फिरायला जाणे, परदेशामध्ये स्टेबल सेटल्ड होणे, परदेशात वास्तू घेणे, परदेशामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करणे किंवा आपल्या जोडीदाराला परदेशात नोकरी लागणे यांसारखे सुख कन्या राशीच्या लोकांना या महिन्यात आहे. परदेशच आहे का नाही, दुसऱ्या तालुक्यात, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये मिळू शकतं. खर्च फक्त आपण विचारपूर्वक करावा. आपल्यासाठी शुभ रंग हा पिवळा आहे, अशुभ रंग आपल्यासाठी काळा आहे, शुभ अंक आपल्यासाठी सात आहे, अशुभ अंक आपल्यासाठी तीन आहे. शुभ दिवस सव्वीस आणि सत्तावीस तारीख आहे, अशुभ दिवस एकोणावीस आणि वीस तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो ओम सूर्याय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.